नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदेंचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक जाहीर होत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळ जिल्ह्यासाठी अपडेट जी आलेली आहे, कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी तसेच इतर पदाची देखील या ठिकाणी अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी पहा, ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. जे काही अपडेट येत आहेत त्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला पाहावयास भेटत आहे. जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या अंतर्गत पहा, सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल तसेच गुणवत्ता यादी, कट ऑफ मार्क्स तसेच परीक्षेत एकूण हजर आणि पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीचे. तसेच आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट पुरुष या पदाकरिता मूळ कागदपत्र तपासणी अंती उमेदवार पात्र आणि अपात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. आणि आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत किंवा अपात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांसाठी आक्षेप सादर करण्याबाबतचा या ठिकाणी हे अपडेट प्रसिद्ध करण्यात आली आहे. ठीक आहे, तर पहा, नंतर जिल्हा परिषद यवतमाळ सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदासाठीचे मूळ कागदपत्रे तपासण्या तपासणीकरिता गुणानुक्रमे उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. ठीक आहे, तर पहा, एक एक पी डी एफ आपण डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. तर पहा, सर्वात अगोदर कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची आपण जे अपडेट आलेली आहे ते डाउनलोड करून पाहूया. ठीक आहे, तर पहा, हे पी डी एफ मी या ठिकाणी डाउनलोड करून घेतलेलं आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची. तर पहा, यामध्ये जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची ही गुणवत्ता यादी आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून हे पी डी एफ डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या नावाचा या लिस्टमध्ये समावेश आहे का ते चेक करता येईल. यामध्ये डिटेल देण्यात आलेलं आहे, कॅन्डिडेट डिटेल, तसंच कॅ कॅटेगरी, तसंच तुम्हाला कुठल्या सब्जेक्टमध्ये किती मार्क्स पडलेले आहेत ते देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि आफ्टर that जे काही ओव्हरऑल मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत टोटल विषयामध्ये ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. आता या व्यतिरिक्त जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, किती मार्क्स पडले, किती उमेदवार परीक्षेत हजर होते आणि किती पात्र ठरलेले आहेत आणि किती अपात्र ठरलेले आहेत ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे कॅटेगरी वाईज तुम्ही कट ऑफ किती गेलेला आहे ग्रामसेवक या पदाकरिता ते देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर पहा जे उमेदवार आता पात्र आणि अपात्र ठरलेले आहेत आरोग्यसेवक पुरुष या पदाकरिता फोर्टी पर्सेंट या पदासाठी ती यादी आपण पाहूयात डाउनलोड करून, म्हणजे त्या संबंधित आपल्याला एक डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल. ठीक आहे, तर पहा आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदासाठीची या ठिकाणी उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी सरळ सेवा पदभरतीच्या विभागांचं नाव या ठिकाणी पहा, आरोग्य विभाग, पदांचे नाव आरोग्यसेवक पुरुष फोर्टी पर्सेंट, एकूण जागा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीस पदे भरली गेलेली आहेत. यामध्ये नॉन पेसा क्षेत्रातील काही पदे आहेत आणि पेसा क्षेत्रातील काही पदे आहेत. ठीक आहे, तर पहा जे काही समांतर आरक्षण आहे त्यानुसार या ठिकाणी किती जागा भरल्या जात आहेत त्या त्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. यामध्ये खुल्या वर्गासाठी एक जागा आहे, नॉन पेसा क्षेत्रातील सर्वसाधारण एक जागा, तसंच पेसा क्षेत्रातील पहा स जागा एकूण खुल्या वर्गासाठी जर पाहिले तर पाच जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. जे की पेसा क्षेत्रातील आरक्षणाबाबत मान्य सर्वोच्च न्यायालय येथे प्रलंबित प्रकरण असल्याकारणाने नॉन पेसाची पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो पहा जे काही सुप्रीम कोर्टमध्ये केस सुरू आहे रिगार्डिंग पेसा भरती संदर्भात किंवा नियुक्ती संदर्भात, ती याचिका अजूनही त्याचा निकाल जे आहे ते प्रलंबित आहे, निकाल अजून लागलेला नाही. पुढील पुढील डेट आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढील हिअरिंग जी आहे सुप्रीम कोर्टमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी पार पडणार आहे. पाहूयात त्या संबंधित आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही अपडेट येत आहेत केस रिगार्डिंग ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर पहा आता जी काही अपडेट आलेली आहे ती फक्त नॉन पेसा क्षेत्रातील पदांसंबंधित ही असणार आहे. ठीक आहे, तर त्यानुसार पहा पेसा क्षेत्रातील ज्यावेळेस तुमची नियुक्ती किंवा निकाल किंवा जे काही अपडेट येणार आहे त्या जागा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती जागा भरल्या जाणार आहेत ते. ठीक आहे, तर पहा कॅटेगरी वाईज तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. प्रत्येक कॅटेगरी वाईज या ठिकाणी पदसंख्या भरण्यात येणार आहे त्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, तर पहा त्यानुसार ॲज पर जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्यानुसार यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, तर पहा वरील पदांची पात्र अपात्र यादी आहे. यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन नंबर असेल, उमेदवाराचं नाव, मूळ पत्ता, तसेच वय, त्याला परीक्षेमध्ये मिळालेले गुण, तसंच सदर पदाकरिता आवश्यक असलेली जाहिरातीमधील शैक्षणिक अर्हता, तसेच उमेदवारांची शैक्षणिक अर्हता आणि कॅटेगरी कुठली आहे ते देखील या ठिकाणी शो झालेलं आहे. तसेच पात्र ठरलेलं आहे की अपात्र देखील या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेलं आहे रिमार्क. तसेच तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गामधून झालेलं आहे त्या प्रवर्गाचा किंवा निवडीचा प्रवर्ग या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर हे मेन्शन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा आता खुल्या दिव्यांग वर्गांसाठी पहा जे कॅन्डिडेट आहे या ठिकाणी सौरभ त्रिंबक जाधव, मुक्काम पोस्ट कुंभारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या उमेदवाराची या ठिकाणी निवड झालेली आहे. पात्र हे रिमार्क या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारे हे अपडेट तुम्हाला चेक करायचं आहे. उमेदवाराला मिळालेले मार्क्स तसेच सिलेक्शन कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालेलं आहे, तसेच अपात्र असल्याबाबतचं कारण देखील तुमच्या नावाच्या समोर तुम्ही पाहू शकता. आता हा पहा, देवानंद प्रदीपराव ठाकरे हा कॅन्डिडेट आहे, एकशे साठ मार्क आहे आणि अपात्र का कारण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अपात्रचं कारण काय आहे, कागदपत्रे पडताळणीस गैरहजर, नकार कळविला आहे. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारे ही अपडेट देखील आहे. प्रत्येक उमेदवारांच्या नावाच्या समोर ते रिझन जे आहे ते देखील या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे, तर या उमेदवाराने कागदपत्रे पडताळणीसाठी नकार दिल्या कारणामुळे या उमेदवाराला अपात्र या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे. याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत असतात गव्हर्नमेंट भरती रिलेटेड ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.